चला तर मैत्रिणींनो, आपला जो घागरा राहिलेला होता तो आपण आज कंप्लीट करूया आणि यावरचा जो ब्लाऊज आहे तो आपण पार्ट वन आणि पार्ट टू मध्ये या अगोदरच्या व्हिडिओमध्ये बघितलेला आहे. तर राहिलेल्या साडीमध्ये आपला घागरा जो राहिला होता तो आज आपण कटिंग आणि टिचिंग करूया पार्ट थ्री मध्ये. तर घागऱ्याची उंचीचं माप आपल्याला इथं लागणार आहे मैत्रिणींनो. तर घागऱ्याची जी उंची आहे समजा किती घ्यायची अंगावर, तर कमरेपासून खाली आपल्या कस्टमरच्या डिमांडनुसार आपल्याला घागऱ्याची उंची घ्यायची असते. तर उंचीमधून आपल्याला वरती नेफापट्टी दीड इंच, दोन इंच, अडीच इंच, तीन इंचाची ठेवायची असते. तर तुमची उंची चाळीस असेल तर त्यामधून तुम्हाला नेफापट्टी किती ठेवायची तर तेवढं उंचीमध्ये कमी करून घ्यायचं, कारण वरती नेफापट्टी लावायची आहे. तर इथं एक्केचाळीस इंच घागऱ्याची उंची आहे, तर मी तीन इंच कमी करणार आहे मैत्रिणींनो. आणि संपूर्ण जेवढी आपली घागऱ्यासाठी साडी शिल्लक होती तर तिथं संपूर्ण साडीला मी असं जेवढी उंची होती तेवढं सरळ कट करून घेतलेलं आहे. आता आपल्याला प्लेटा म्हणजे चुन्या मारायच्या आहेत, तर एकसारख्या चुन्या येण्यासाठी आपल्याला ही माप टाकायचे. तर बघा, सुरुवातीला तीन इंचाचं टाकायचं, त्यापुढे एक इंच टाकायचं, त्यानंतर परत पुढे तीन इंच टाकायचं आहे, त्यानंतर परत पुढे एक इंचाचं, त्यानंतर असंच आपल्याला संपूर्ण साडीला करत जायचं आहे. तर पाहू शकता तीन इंच, एक इंच, त्यानंतर आणखीन पुढे तीन इंच घ्यायचं, त्यानंतर तीन इंचच्या पुढे एक इंच घ्यायचं आहे. हे पहा असं. तर असं माप टाकून तुम्ही जर प्लेटा घेतल्या तर एकसारख्या सर्व प्लेटा येत असतात. तर त्यानंतर बघा, आता आपलं जे सुरुवातीचं तीन इंच होतं ते सोडून देणार आहे आणि त्याच्या पुढे एक इंचाचं माप होतं ते उचलून पुढच्या तीन इंचाच्या अंतरावरती हे असं प्लेट मारून इथं पिन लावून घ्यायच्या. म्हणजे काय होतं, शिलाई मारताना अजिबात कपडा इकडे तिकडे सरकत नाही. तर एक इंच जे होतं सुरपुढचं ते परत पुढे उचलायचं, तीन इंचावरती ठेवायचं. तर बघा आता इथं हे एक इंच आहे ते पुढच्या तीन इंचावरती ठेवते मी आणि इथं प्लेट म्हणजे चुनी मारून घेते. म्हणजे ही प्लेट जी आहे जास्त मोठी पण नाही होणार आणि जास्त लहान पण नाही होणार, मीडियम साईजची प्लेट होणार आहे आपली. असं आपल्याला काय करायचं, संपूर्ण साडीला माप टाकायचं तीन इंच, एक इंच, तीन इंच, एक इंच आणि संपूर्ण साडीला अशा आपल्याला काय करायच्या आहेत, पिना लावून घ्यायच्या आहेत. तर संपूर्ण साडीला मी इथं पिना लावून घेते. मी तुम्हाला दोन तीन दाखवलेले आहेत मैत्रिणींनो. तर पाहू शकता आता मी संपूर्ण साडीला इथं पिना लावून घेतलेल्या आहेत. ओके, तर अशा पद्धतीने आपला हा घागरा इथं पिण्या लावून तयार झालेला आहे. आता आपल्याला हे टीच करून घ्यायचं आहे मैत्रिणींनो. तर हे टीच करण्यासाठी काय करायचं आहे आपल्याला, जिथं पिना लावल्यात आणि प्लेटा घेतल्यात त्याच्या कडानी अगदी आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. अशी शिलाई मारून घेते पूर्ण कडानी, पूर्ण शेवटपर्यंत अशी सावकाश आपल्याला ही शिलाई मारायची आहे. जर तुमची पिन सुई खाली येत असेल तर तिथली पिन काढून घ्या, म्हणजे सुई तुटणार नाही.
तर एकदम सावकाश आपल्याला ही शिलाई मारायची आहे, कारण प्लेटासुद्धा आपल्या एकसारख्या यायला हव्यात म्हणून सावकाश शिलाई मारायची आहे बरं का इथं. तर संपूर्ण राऊंडला मी शिलाई मारून घेते आता. तर बघू शकता जेवढा आपला पार्ट होता प्लेटांचा तेवढ्या पार्टला आपण कडाने शिलाई मारून घेतली बघा. आता ह्या सगळ्या जेवढ्या आपल्या पिना राहिल्यात सुया ते काढून घेते इथल्या. तर बघा अशा पद्धतीने आपला हा राऊंड पूर्ण तयार झालेला आहे. ओके, तर आता अस्तर लावायचं आहे आपल्याला. तर दोन मीटर अस्तर लागणार आहे मैत्रिणींनो. तर पाहू शकता इथं मी दोन मीटर अस्तर घेतलेला आहे. आता अस्तरचा ज्या साईडचा भाग ओपन होता दोन्ही असं घडी घालून घेतला आणि कडेने शिलाई मारून घेतली, म्हणजे हा गोल राऊंड तयार होईल परकरसारखा. तर ज्या बाजूला ओपन बाजू होती ती पण मी इथं टीच करून घेते, म्हणजे काय होईल आपल्याला घागऱ्यालाही टीच करायला सोपं जाईल. अस्तरला सुद्धा आपल्याला चुन्या मारायच्या आहेत. तर या राऊंडला पण आपण इथं उभ्या साईडला शिलाई मारून घेऊया. तर ही बाजू ओपन आहे, तर या बाजूला पण मी एक शिलाई मारून घेते. हे पहा असं एकदम व्यवस्थित पकडून अस्तरला आपण शिलाई मारून घेतली असंच पकडून. अस्तर दोन मीटर घेतलं होतं बरं का. त्यानंतर बघा इथे पण एक शिलाई मारून घेते मी पटकन, म्हणजे आपल्याला अस्तरला चुन्या मारायच्या आहेत. तर जो आपला साडीचा भाग आहे चुन्या मारलेला, तर त्या भागाला आपल्याला आतमध्ये अस्तर टाकून अस्तरचा जेवढा आपला कपडा शिल्लक आहे तेवढा आपल्याला चुन्या मारायच्या आहेत. आता तुम्हाला दाखवते मी पुढं. तर ही शिलाई आपली होत आलेली आहे बघा इथं, हे पहा. आता हा पूर्ण पार्ट गोल तयार झालाय. आता हा अस्तरचा जो भाग आहे तो आपल्याला आतमध्ये टाकायचा आहे. हे पहा असं उलट्या बाजूने टाकायचं आहे. जसं दाखवते त्या पद्धतीनेच तुम्हाला टिचिंग करायचं आहे मैत्रिणींनो. खूप सिंपल पद्धत सांगते मी तुम्हाला. तर एवढा भाग आपला शिल्लक आहे अस्तरचा. तर पाहू शकता जेवढा आपला अस्तरचा भाग शिल्लक आहे तेवढा आपल्याला इथं एक एक दोन दोन चुन्या मारून घ्यायच्या आहेत. हे पहा असं इथं व्यवस्थित पकडायचं, जॉईंटवरती जॉईंट, अस्तरचा जॉ जॉईंट आहे आणि जो आपला बाहेरच्या साडीचा पण जॉईंट आहे तो एकावरती एक पकडायचा आहे आणि आपल्याला खाली साडीचा भाग ठेवायचा आहे, त्याच्यावरती अस्तर ठेवायचं आहे.
हे पहा असं. आणि आपल्याला दोन दोन इंचाच्या अंतरावरती छोट्या छोट्या अशा प्लेट घ्यायच्या आहेत. फक्त अस्तरच्या प्लेटा घ्यायच्यात, कारण आपल्या साडीच्या कापडाच्या प्लेटा मारून झालेल्या आहेत आणि अस्तर आपलं शिल्लक आहे भरपूर. तर दोन दोन इंचावरती आपल्याला काय करायचे, अशा प्लेटा मारून घ्यायच्यात आणि खालच्या प्लेटा इकडे तिकडे सरकून द्यायच्या नाहीत. सावकाश आपल्याला इथं शिलाई मारून घ्यायची आहे. जर तुम्ही अस्तरला अगोदर प्लेटा मारून घेतल्या तरी पण चालेल आणि असं डायरेक्ट जरी मारल्या तरी चालेल. आता मी तुम्हाला डायरेक्ट साडीच्या कापडावरती प्लेटा मारायच्या सांगते. हे पहा असं. तर संपूर्ण राऊंडला असेच आपल्याला काय करायचे, छोट्या छोट्या प्लेट्स घ्यायच्यात आणि हे पहा संपूर्ण होत आलेलं आहे आपलं, अगदी थोडं शिल्लक आहे. पूर्ण जेवढा आपला गोल राऊंड होता ना सीट घेर तो आपोआप तयार झालेला होता चुन्या मारून. हे पहा असं भरपूर असा आपला अस्तरचा कपडा होता, तो मी इथं चुन्या मारून एकदम बरोबर करून घेतलेला आहे साडीच्या कापडावरती. साडीच्या कापडाच्या चुन्या आपल्या अगोदरच मारून झालेल्या आहेत बरं का. तर पहा संपूर्ण आपल्या चुन्या ज्या आहेत त्या मारून झालेल्या आहेत अस्तरच्या. आणि यावरती परत एकदा डबल शिलाई घ्यायची आहे, म्हणजे हा राऊंड आपला स्टिच होऊन जाईल. तर पाहू शकता संपूर्ण अस्तर आपलं जॉईंट झालेलं आहे साडीच्या कापडाला. आता आपण हे सरळ करून घेऊया. तर दोन्ही साईडच्या चुन्या ज्या आहेत त्या तुम्ही बघू शकताय, सरळ भाग करून घेतला. आता आपल्याला लावायचे आहे नेफापट्टी. तर पाहू शकता अशा आपल्या ह्या प्लेटा सरळ बाजूने दिसत आहेत. तर खूप सुंदर लुक आलेला आहे खालच्या घागऱ्याला. आता आपण नेफापट्टी तयार करूया. तर नेफापट्टी तयार करायची त्यासाठी मी इथं काठं जॉईन करून घेतली आणि साईडला अशी धुमर टाकून घेतलेली आहे. आता नेफापट्टीची उंची जी आहे ती मी ठेवलेली आहे सात इंच, कारण का तर दोन्ही साईडने अर्धा अर्धा इंच टिचिंगमध्ये जाणार आहे आणि सहा इंच तीन इंचाची आपली ही नेफापट्टी असणार आहे. आता रुंदी तीन इंचच राहणार आहे इथं बरं का. तर जॉईन करून काठं घेतलेले आहेत, भरपूर असं नेफापट्टीला कापड शिल्लक नव्हतं म्हणून काठं जॉईन करून घेतलेत मी दोन्ही साईडनी. आणि म्हणजे काय होईल, आतमध्ये पण काठाची पट्टी जाईल आणि बाहेर पण. आता तुम्हाला स्टिच केल्यानंतर दाखवेल. त्यानंतर बघा आपल्याला नेफापट्टी जी आहे ती आतल्या बाजूने लावायची उलट्या. तर आतल्या बाजूने ही नेफापट्टी लावल्यानंतर आपल्याला ही सरळ बाजूला काढायची, मी तुम्हाला दाखवते आता पुढे. तर तुम्हाला नेफापट्टी किती काढायची त्याचं अंतर पण सांगणार आहे आता इथं मी. भरपूर असं काठं मी काठांची लांबी घेतली होती. आता हे बघा इथं आपली नेफापट्टी लावून होत आलेली इथं बघा. जिथं आपला एंड होणार आहे तिथं आपल्याला थोडी एक इंच एक्स्ट्रा ठेवायची. हे बघा इथं आपल्याला संपवायचं आहे आणि इथं आपल्याला ही दुमट परत टाकायची आहे. जर तुम्ही अगोदर मोजून घेतलं तरी पण चालेल. इथं आपण सुरुवात केली होती लावायला, तिथंच आपल्याला नेफापट्टी लावत आल्यावर एंड करायचं आहे. एक्स्ट्रा थोडी पट्टी ठेवली मी आणि ती तिथं टिच करून घेतली. त्यानंतर बघा या साईडला आपल्याला असं दुमट टाकून हे पण टिच करून घ्यायचं आहे. एकदम सिंपल पद्धत आहे. आणि जर तुम्ही जेवढा आपला घेर होता नेफापट्टी जोडण्यासाठी जेवढा घेर होता तेवढं जर तुम्ही मोजून घेतलं तर चालेल. ते मोजून घ्या आणि पुढे दोन इंच एक्स्ट्रा ठेवा नेफापट्टी, कारण इथं दुमटपट्टीसाठी लागतं. त्यानंतर बघा आता मी आतल्या बाजूने नेफापट्टी टाकली होती. आता आपल्याला काय करायचं, सरळ बाजूला काढायची आहे. तर ती सरळ बाजूला काढताना बघा परत एकदा आपल्याला अर्धा इंच इथं अशी दुमट टाकून घ्यायची. हे बघा असं दुमडायचंय. त्यानंतर इथे ठेवून आपल्याला हे टिच करून घ्यायचं आहे. हे पहा असं. आता संपूर्ण राऊंडला असं दुमट टाकून मी ही नेफापट्टी परत एकदा टिच करून घेते. आणि आतला जो आपला शिलाईमध्ये आलेला अर्धा इंचाचा कपडा असतो तो आते आतमधल्या साईडला जातो नेफापट्टीमध्ये, तो सरळ बाजूला अजिबात दिसत नाही. आपण नेफापट्टी परत एकदा सांगते, आतल्या बाजूने लावली होती उलट्या साईडनी आणि सरळ बाजूला काढलेली आहे. जसं आपण ब्लाऊजची लुकाची पट्टी लावतो त्याच पद्धतीने इथं नेफापट्टी टिच केली मी. तर हे बघा अर्धा इंच दुमट टाकलेली आहे. टिचिंग करताना आतल्या बाजूने अर्धा इंच गेलं आणि या बाजूला अर्धा इंच गेलं, म्हणून मी तुम्हाला अगोदर सांगितलं होतं नेफाची पट्टी आपण सात इंच रुंदीची काढली होती, लांबीला भरपूर काढली होती. तर इथं आपला एंड झालेला आहे मैत्रिणींनो. आता नेफापट्टीची रुंदी जी आहे ती तीन इंच शिल्लक आहे, कारण आतल्या बाजूने अर्धा इंच इथे अर्धा इंच गेलेला आहे, म्हणजे एक इंच गेलं आणि तीन इंचाची नेफापट्टी इथं शिल्लक आहे. तर बघू शकता संपूर्ण आपला घागरा जो आहे तो इथं टिचिंग झालेला आहे.